नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Chhatrapati Sambhajinagar. हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की इमारत बांधकामगार मंडळ यांच्यातर्फे जे कामगार लोक आहेत, या कामगार लोकांच्या मुलांच्या स्कॉलरशिप सुरू झालेल्या आहेत. बघा, जर आपण स्कॉलरशिप जर आता नोंदवली तर दिवाळीपर्यंत आपल्याला ते स्कॉलरशिप मिळत असते. जर आपण स्कॉलरशिपमध्ये नाव नोंदवलं नसेल, मुलांची स्कॉलरशिप भरली नसेल इमारत बांधकामगार मंडळामध्ये, तर आपल्याला स्कॉलरशिप मिळणं थोडं अवघड जाईल. तरी आपल्याला लवकरात लवकर हे फॉर्म भरायचे. स्कॉलरशिपसाठी मी परत एक सांगतो माहिती की आपल्याला पहिली दुसरी ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना अडीच हजार स्कॉलरशिप आहे. सात आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना पाच हजार आहे. अकरावी बारावीवाल्यांना त्यामध्ये आपल्याला दहा हजार आहे. ग्रॅज्युएशनवाल्यांना वीस हजार आहे. डिप्लोमापर्यंत आपल्याला साठ साठ हजार आहे. एम बी बी एसमध्ये आपल्याला किमान एक लाख रुपयापर्यंत आहे. अशा स्कॉलरशिप आहेत. यामध्ये जर आपण हा फॉर्म या महिन्यामध्ये भरला आहे तर आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबरची तारीख मिळत आहे. या तारखेपर्यंत आपले व्हेरीफाय होऊन जात आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दिवाळीपर्यंत पेमेंट ही मिळण्याची शक्यता आहे. तर आपल्याला डॉक्युमेंट्स काय काय लागत आहे मी परत सांगतोय. डॉक्युमेंट्स लागत आहे आपल्याला जे पहिली ते दहावीच्या आतमधले वर्गाचे आहेत, दुसरीपासून दहावीपर्यंतच्या यांना शाळेचा मागील वर्षाचा हजेरी प्रमाणपत्र, ठीक आहे, त्यासोबत चालू वर्षाचं बोनाफाईड, ठीक आहे, त्यांचं original Aadhaar card, original ration card आणि कामगार रिन्युअल पावती एवढं गरजेचं आहे. नंतर अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना किंवा ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांना कॉलेजचा आयडेंटिटी कार्ड, कॉलेजचा चालू वर्षाचा bonafide, original ration card, original Aadhaar card हे डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत. हे डॉक्युमेंट्स असतील आपल्याकडे, शॉपवर येऊन भेट द्या, मी आपला फॉर्म भरून देईल, आपल्याला तारीख काढून देईल, आपलं व्हेरिफिकेशन होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला दिवाळीपर्यंत पैसे येण्याची शक्यता आहे. ज्यांना ज्यांना स्कॉलरशिपमध्ये भाग घेतला नसेल, स्कॉलरशिपचे फॉर्म भरले नसेल कामगारांना, ज्यांना एक एक वर्ष जुने झालेत, त्यांना लवकरात लवकर हे डॉक्युमेंट काढा, ऑनलाईन फॉर्म भरून घ्या. लवकरच आपल्याला स्कॉलरशिपची जी पेमेंट आहे ती मिळणार आहे. लक्षात घ्या, फक्त रिन्युअलवाले म्हणजे ज्या लोकांना ह्या वर्षी नोंद केलेली आहे मार्च एप्रिल मे मध्ये, त्या लोकांसाठी नाही आहे. ज्या लोकांचं जुनं आहे, ज्यांना एक एक वर्ष पूर्ण झालंय, त्या लोकांसाठी ही स्कॉलरशिप मिळते. अधिक माहितीसाठी MANGESH BHUJBAL यूट्यूबला चॅनल आहे, या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन आहे तिथं घंट्याची, त्याला क्लिक करा आणि माझे जे व्हिडिओ आहेत ते प्रत्येक लोकांपर्यंत पाठवा की जेणेकरून त्यांना सुद्धा याच्याबद्दल माहिती मिळेल. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.